नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवशक्ती व भीमशक्तीचा मिरजेत नारा. मिरज येथे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांचे जंगी स्वागत आर पी I Ramdas Athawale गटाने केले. प्रथम खासदार संजय राऊत यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. R P I Ramdas Athawale गट हा भाजपबरोबर महायुतीत आहे, तरीसुद्धा सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे कार्याध्यक्ष व मिरज येथील आंबेडकरी जनतेचे नेते माजी नगरसेवक अशोकराव कांबळे यांनी महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी श्री चंद्रहार पाटील यांना खासदार संजय राऊत यांच्या समक्ष जाहीर पाठिंबा दिला. अशोक कांबळे म्हणाले, दहा वर्षात एकदाही आम्हाला सध्याचे खासदार भेटले नाहीत. आंबेडकरी जनतेची साधी त्यांनी विचारपूससुद्धा केली नाही. चंद्रहार पाटील हे सामान्य शेतकरी कुटुंबातील आहेत, त्यांना घराणेशाही नाही. अशा सामान्य उमेदवाराच्या पाठीमागे आंबेडकरी जनता व मी ठामपणे उभे राहणार आहोत. याप्रसंगी जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, उमेदवार चंद्रहार पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, बजरंग पाटील, महादेव मगदूम, तानाजी सातपुते, चंद्रकांत मैंगुरे, पप्पू शिंदे, महादेव हुलवान, प्रशांत माने, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, अभिजित आठवले, सूर्यकांत कुकडे, पवन कुमार, विजय बेल्लारी, चंद्रकांत खरात आदी मान्यवर उपस्थित होते.